मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर झाल्यामुळे ग्रामीण भागातील महिलांनी योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करायला सुरुवात केली आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तलाठ्याचा दाखला आवश्यक असल्यानं तो घेण्यासाठी कागल शहरातील महिलांनी गाव चावडीत मोठी गर्दी केली होती. राज्य शासनानं जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील लाभार्थी महिलेला दरमहा 1500 रुपये देणार असल्याचं जाहीर केलंय. या योजनेसाठी लाभार्थ्याला अर्जासोबत उत्पन्नाचा दाखला जोडणं बंधनकारक केलंय. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू केली आहे. तसंच उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी लागणाऱ्या तलाठ्याचा दाखला मिळवण्यासाठी कागल शहरातील महिलांनी गाव चावडीत मोठी गर्दी केली होती. आज दुसऱ्या दिवशी उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी महिलांची गर्दी झाली होती. एकाच वेळी शेकडो महिला दाखल्यासाठी अर्ज करण्यास आल्यानं चावडीतून महिलांना टोकन देण्यात आलं. यावेळी काही पुरुषही उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी चावडीत गेले होते. त्यांनाही टोकन देऊन 10-10च्या गटानं चावडीत घेण्यात आलं. सोमवारी 300हून अधिक महिलांनी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी अर्ज केल्याचं कागलच्या सज्जामधून सांगण्यात आलंय.